नमस्कार मंडळींनो, फोटोशूटच्या तयारीसाठी राहुलने आधी माझी एक साडी आहे तिला इस्त्री करून घेतली. ह्या दुसऱ्या साडीच्या मी निऱ्या बांधून घेतल्या, जेणेकरून गुढीला व्यवस्थित साडी घालता येईल. आता ही जी झेंडूची फुले आहेत ती उठून दिसण्यासाठी आम्ही आधी खाली खणाचा ब्लाऊज पीस ठेवला, त्याच्यावरती झेंडूच्या फुलांचे हे असे तोरण बनवून घेतले. आता गुढीपाडवा लिहिण्यासाठी आपली ही जी खडीसाखर असते ती खडीसाखर मी घेतली आणि त्याने मी सुंदर असं रेखीव गुढीपाडवा असं लिहून घेतलं. मध्ये मध्ये कॉमेडी तर सुचतेच मला. देमाय देमाय करून मी अजून खडीसाखर मागून घेतली आणि पाडवा हा शब्द पूर्ण केला. जिथे घडी पडलेली होती तिथे थोडीशी खडीसाखर अरेंज करणं डिफिकल्ट जात होतं, पण मॅनेज केलं. कसं रेखीव अक्षर आलं आहे ना. आता कलश घेऊन त्यामध्ये गुढीचं वस्त्र लावलं. ही आमची माऊ आम्ही काय करतो ते बघते आणि जसा कडुनिंबाचा पाला आम्ही लावला तशी ती लगेच उठून आली खाण्यासाठी. तिला बाजूला केले आणि ते साखरगाठींची जी माळ होती ती लावली. गुढीसाठी हा पुष्पहार करायचा होता, तर मी झेंडूची फुले ही अशा प्रकारे जसं आपण हार घालतो गुढीला तसा हार हाराच्या शेपमध्ये गुढीला ही झेंडूची फुले अरेंज करून लावली. शुभ प्रतीक म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला काढले जाणारे स्वस्तिक मी कलशावरती काढून घेतले. कुंकूचा वापर केला आणि आता आमच्या जिजाची सजण्याची वेळ. चंद्रकोरची टिकली जिजाच्या कपाळी लावली. खूप सुंदर दिसत होती ती. छोटीशा जिजावर छोटीशी टिकली. खणाचा ब्लाऊज पीस होता, त्याची साडी जिजाला घातलेली. आंब्याचं टाळ लावलं आणि या सजावटीची शोभा आणखीन वाढवली. गळ्यामध्ये ठुशीसुद्धा घातली. कशी दिसते गुढीपाडव्याची ही फोटोशूटची तयारी, खास करून आमची जिजा खूप सुंदर दिसते आहे ना. अगदी सहज सोप्या पद्धतीने केलेले हे फोटोशूटची तयारी तुम्हीही करा, कारण घरच्या घरी जे काही तुमचं मटेरियल अवेलेबल असतं त्यामध्ये तुम्ही आयडिया वापरून नक्की करा.